आजच्या कथेचं नाव आहे एका मुलीचा संघर्ष. आई, ए आई, उठ ना गं आई, कुठे निघाली गं तू आम्हाला सोडून, आई गं, असं म्हणत मुलांनी हंबरडा फोडला. जोरजोरात ओरडून ते तिघेजण आईला आवाज देत होते, पण आई काय उत्तर देत नव्हती. आता ती या जगातच राहिली नाही तर मग ती तरी कशी आपल्या पिल्लांना सावरेल बरं. घरभर नुसता आक्रोश आणि गोंधळ ऐकू येत होता. एका अल्पशा आजाराने त्यांची आई हे जग सोडून कायमची निघून गेली होती. आता घरात फक्त चौघेजण उरले होते. सर्वात मोठा मुलगा गौरव 13 ते 14 वर्षांचा होता. त्यानंतरची मुलगी म्हणजे लक्ष्मी 9 ते 10 वर्षाची होती आणि एकदम छोटी मुलगी म्हणजे राखी, ती होती 4-5 वर्षाची. आणि त्या तिघांचे वडील म्हणजे महादेव. सगळी मुले अगदी लहानच होती, पण त्यांची आई त्यांना सोडून गेल्याने ते तिघेही आईविना पोरकी झाली होती. त्या मुलांचा तो केविलवाणा आक्रोश बघून सारा गाव गहिवरत होता. छोट्या राखीला तर आपल्या आईला काय झाले हे देखील कळत नव्हते, पण तीही ओरडत होती, आईला आवाज देत होती. वडील म्हणजे महादेव थोडेसे वयस्कर होते, ते तर पूर्णपणे कोलमडून गेलेले. गावकऱ्यांनी आईचे क्रियाकर्म उरकून घेतले. आता महादेवलाच या लहान मुलांचे आई व वडील बनून त्यांचा सांभाळ करायचा होता. तो मनाने खूप खचलेला, पण स्वतःला सावरण्याखेरीज पर्याय देखील नव्हता. गौरव सातवीत, लक्ष्मी चौथीत तर राखी अंगणवाडीत शिकत होती. घरची परिस्थिती नाजूक होती, त्यामुळे दुसऱ्याच्या शेतात जाऊन मोलमजुरी करून मुलांचा व स्वतःचा उदरनिर्वाह करून महादेव जगत होता. करती सवरती गृहलक्ष्मी निघून गेल्याने काही दिवस शेजारी पाजारी जेवण बनवून देत होते, पण रोज रोज तरी कोण मदत करेल ना. बायको गेल्यामुळे आता स्वयंपाकाची जबाबदारी महादेववरच आली. मजुरी करून महादेव घरी परतला की चूल पेटवून त्यावर चहा ठेवायचा. घरचे सगळेजण चहा प्यायचे. त्यानंतर तो भात भाजी बनवायचा आणि भाकरी बनवायची राहिलेली असायची, पण तीही लवकरच बनवून घेत असे. घरात लाईट नव्हती, त्यामुळे जास्त अंधार पडायच्या आतच तो सगळा स्वयंपाक उरकून घेत असे. इवलीशी लक्ष्मी बापाची ही सर्व कामे अगदी मन लावून निरखून पाहायची. लक्ष्मी चौथीत शाळा शिकत होती, पण अतिशय गुणी मुलगी होती. एवढ्याशा लहान जीवाला वडिलांचे हे कष्ट दिसत होते. तिला त्या वयातच बापाची दया आली. लहान बहीण, मोठा भाऊ अन वडिलांचा भुकेलेला चेहरा तसेच तिच्या पोटातील भुकेची आग लक्ष्मीला स्वस्थ बसू देत नव्हती. त्या छोट्याशा जीवाची नुसती तडफड व्हायची. एके दिवशी वडील नेहमीप्रमाणे स्वयंपाकाला लागले, तेव्हा लक्ष्मी म्हणाली, भाऊ मी करू का सगळं? मुले वडिलांना भाऊ म्हणायची. भाऊ म्हणाले, अगं लक्ष्मी बाळा, तू बारकी आहेस अजून, तुला असं कसं जमल गं? लक्ष्मी म्हणाली, भाऊ तुम्ही मला शिकवा की, मी हळूहळू करीन. ती खूपच हट्ट करू लागली. मग महादेवने तिला काही गोष्टी करायला शिकवायचे ठरवले. तीही कोवळी पोर तिला जमेल तसं करण्याचा प्रयत्न करू लागली.
लक्ष्मीला घरातील कामं करावं लागत होतं, त्यामुळं आता तिचे शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ लागले. शाळा व घर इतक्या छोट्या मुलीला कसं काय जमेल? शाळेत जास्तीची गैरहजेरी लागली म्हणून तेव्हा गुरुजींनी तिला विचारले, लक्ष्मी, तू सारखी गैरहजर का राहतेस? त्यावर तिने उत्तर दिले, गुरुजी, मला आई नाही, ती देवाघरी गेली. घरातील काम आवरून मग मला शाळेत यावे लागते. तिच्या या उत्तरावर गुरुजी निशब्दच झाले. इतक्या लहान मुलीवर आलेली वेळ, तिच्यावर पडलेली जबाबदारी पाहून त्यांचे ऊर भरून आले. गुरुजींनी तिला जवळ घेतले आणि मायेने डोक्यावरून हात फिरवला. तिचे डोळेही भरून आले. लक्ष्मीने इयत्ता चौथी अशीच कशीतरी रेटत काढली. गावात फक्त चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा होती. पाचवीला पुढे शिकायचं झालं तर गावापासून 3 किलोमीटर दुसऱ्या गावात जावं लागत होतं. आता 10-11 वर्षांची पोरं इतक्या लवकर सगळं उरकून शाळेला कशी काय जाणार? लक्ष्मीला शिकायची तर इच्छा खूप होती, पण परिस्थितीपुढे तिचे काहीच चालले नाही. महादेव थोडा वयस्कर असल्याने जास्त मजुरीचे काम त्याला पेलत नव्हते आणि मुलांना पुढे शिकवायचे तर पैसेही हवेतच की. महादेव लक्ष्मीला म्हणाले, लक्ष्मी, पाचवीला तुझं नाव घालूया का या हायस्कूलमध्ये? पण सगळं कसं काय जमणार गं आपल्याला? शिवाय पैका अडका कमीच पडेल, घरातली कामं बी राहिलीत, ते सगळंच तुला त्रास होईल. लक्ष्मी म्हणाली, भाऊ, त्यापेक्षा मी शाळेतच जात नाही. आपण दोघं मिळून आपलं हे घर सांभाळू. तिचं हे बोलणं ऐकून महादेवचे डोळे भरून आले. महादेवला तिचा आधार वाटायचा. तो म्हणाला, किती समजूतदार आहे माझी लेक. तिच्या आईचे गुण तिच्यात दिसतात. तसाच होता, पण शहाणपण जणू देवानेच दिलेली की काय असे वाटायचे. मग काय, लक्ष्मीने शाळा सोडून दिली व आईने जे घरटं उभं केलेलं ते सावरण्यासाठी ती प्रयत्न करू लागली. महादेव तिला स्वयंपाक शिकवायचा व ती पण मन लावून शिकायची. कधी कधी हाताला चटके बसायचे तेव्हा आई ग म्हणून हळूच ओरडायची. तिच्याकडे बघून बापाचं काळीज हलायचं आणि तोंडातून आपोआप शब्द बाहेर पडायचे, लय भाजलं का बघू, बरं जरा सांभाळून कर गं पोरी. हे ऐकताच लक्ष्मी निरागसपणे भाऊंकडे बघून फक्त गालात हसायची आणि म्हणायची, हो भाऊ, करते मी नीट, काय झालं इतकं? ती लहान असल्याने बरेच दिवस तिला काही नीट स्वयंपाक जमला नाही. हाताला अनेकदा खूप चटके सोसावे लागले, पण तिने जिद्द सोडली नाही. काही काळ लोटल्यावर शेवटी ती बऱ्यापैकी स्वयंपाक करू लागली. बघता बघता 3-4 वर्ष सरून गेली. पण या 4 वर्षांनी लक्ष्मीला अख्ख्या जीवनाचं शहाणपण शिकवलेलं. खूप हाल व कष्ट सहन करावे लागले. आता लक्ष्मी 14 वर्षाची झाली. वयाच्या मानाने ती खूप जाणकार झाली. ती अतिशय उत्तम स्वयंपाक करत होती. घरातील सर्व कामे अगदी चोखपणे करायची. एखाद्या गृहिणीलाही जमणार नाही असं काम करण्यात ती तरबेज झाली. एक दिवस सगळे जेवायला बसलेले तेव्हा लक्ष्मी महादेवला म्हणाली, भाऊ, तुमच्या एकट्यावर खूप भार येतोय पैशाचा. उद्यापासून मी पण येते तुमच्यासोबत शेतात मजुरी करायला. महादेव म्हणाला, अगं घरातली कामं काय कमी आहेत का? रानातलं अन्न कशाला करायचं तुला? भाऊ, महागाई काय थोडी आहे का? मजुरीचा पैसा असा कितीसा येतोय, तो तरी कुठे पुरतोय? तू काय माझं ऐकणार आहेस व्हय? बघ तुला जमेल तसं कर. असे म्हणत महादेवने जेवण पूर्ण केले व हात धुवून थोडा घराबाहेर शतपावली करायला गेला. त्यानंतर लक्ष्मी व महादेव शेतमजुरी करू लागले. गौरवने दहावीतून शाळा सोडून दिली व तोही महादेवला मदत करू लागला. आता फक्त राखीच शाळेत जायची. ती चौथी शिकत होती. लक्ष्मी तिची बहीण होती, पण राखीला मुलीसारखं सांभाळत होती. बहीण भावांचा एकमेकांवर खूप जीव होता. दिवसेंदिवस वय वाढेल तसे महादेव जास्त थकत चाललेला, पण आता त्याला एकट्याला सगळा घर खर्च पाहावा लागत होता. त्याची दोन मुले म्हणजे लक्ष्मी व गौरव त्याला मदत करत होते. गौरवला मोठी वाहने छान चालवता येत होती. त्यामुळे एकदा गौरवला त्याच्या चुलत भावाचा फोन आला. त्याचा भाऊ म्हणाला, गौरव एक काम आहे, तू करशील का? गौरव म्हणाला, कसलं काम आहे बरं दादा? अरे एका साहेबाची गाडी आहे, ती चालवण्यासाठी ड्रायव्हर पाहिजे. तुला गाडी चालवता येते हे मला आठवले म्हणून तुला फोन केला. गौरव म्हणाला, हो येतो मी तिकडे, मग बघू काय नि कसे काय काम आहे ते. हो होय, ये लवकर, 1-2 दिवसातच. हो चालेल, म्हणत गौरवने फोन ठेवला. गौरवने महादेवला याची कल्पना दिली व बापाची परवानगी घेऊन तो ड्रायव्हिंगचे काम करण्यासाठी परगावी गेला आणि तिकडेच राहिला. कधीतरी अधूनमधून घरी येऊन पैसे द्यायचा. पूर्वीपेक्षा आता जरा बरे दिवस आलेले. असेच दिवस पुढे जात होते. 3-4 वर्ष जरा बऱ्यापैकी गेली. लक्ष्मी 17 वर्षाची झाली. गौरव 21 वर्षाचा व राखी 13 वर्षाची असेल तेव्हा नियतीने वेगळाच खेळ मांडला. महादेवला दम्याचा त्रास सुरू झाला. हळूहळू त्याची तब्येत खालावत होती. अन एक दिवस तो अचानक आपल्या मुलांना सोडून देवाघरी गेला. मुली आता थोडी मोठी झाली होती, पण बापाचे छत्र हरवल्यामुळे निराधार झाली होती. लक्ष्मी धाय मोकलून रडत होती. तिचा भक्कम आधार तुटलेला. आई वडिलांविना अनाथ झालेले हे तिघेजण आता एकमेकांचे आधार बनण्याचा प्रयत्न करू लागले. लक्ष्मीवर संपूर्ण घराची व राखीची जबाबदारी होती. ती तर राखीची आई म्हणून काळजी घेत होती, पण आता तिला तिचे वडीलही बनावे लागणार होते. लक्ष्मीच्या लहान जीवावर बालवयापासून फक्त जबाबदारीच पडलेली. बालपण म्हणजे काय असतं हे पण तिला अनुभवता आले नाही. भाऊ गेल्यावर गौरव लक्ष्मीला म्हणाला, लक्ष्मी तुम्ही दोघीही माझ्यासोबत चला. इथे गावातच दोघी कशा राहू शकाल? लक्ष्मी म्हणाली, दादा अरे तुझं काम फिरतीवर असतं. तूच एका गावात स्थिर नाहीस. जिकडे गाडी न्यावी लागेल तिकडे तू जातोस. मग आम्हाला कुठे नेऊन ठेवणार सांग ना. गौरव म्हणाला, हो माहीत आहे ग मला, तुझं बरोबर आहे. पण तुम्हा दोघींना इथे सोडून मी कसा काय जाऊ?
दादा, तू आमची काळजी करू नको, आम्ही व्यवस्थित राहू. तू तुझी काळजी घे अन बिनधास्त काम कर. लक्ष्मी आपल्या भावाला समजावत होती. वडील गेल्यानंतर काही दिवसांनी गौरव आपल्या कामासाठी निघून गेला. आता या दोघींच घरात होत्या. एकमेकींना जीव लावत जगत होत्या. गौरव जमेल तसं येऊन त्यांना भेटून जायचा व पैसे द्यायचा. राखी आठवीत शिकत होती. आपल्या बहिणीला मदत व्हावी म्हणून शाळेतून आल्यावर राखी तिला जमेल ते काम करत होती. लक्ष्मी घरचे काम करून शेतमजुरी करायलाही जात होती. त्या दोघींवर लक्ष ठेवायला कुणी नव्हते, पण तरीही त्यांचे वागणे बोलणे अतिशय छान होते. सगळा गाव म्हणायचा, पोरी आईबापाविना राहतात पण किती चांगल्या वागतात. आई वडिलांनी बांधलेले घरटे त्यांच्या लेकीने म्हणजे लक्ष्मीने अगदी व्यवस्थितपणे सावरले. मुलगी असावी तर अशी. रोजचा दिनक्रम करताना मुलींना क्षणाक्षणाला आई वडिलांची आठवण यायची. त्या आठवणीवर मुली जगत होत्या. दिवस असेच जात होते. एक दिवस लक्ष्मीची चुलती लक्ष्मीला म्हणाली, अगं लक्ष्मी, उद्या तुला पाहायला मुलाकडची मंडळी येणार आहे. मी आणि तुझ्या चुलत्याने तुझ्यासाठी मुलगा बघितलाय. लक्ष्मी म्हणाली, काकू अगं लगेच कुठे लग्नाचे बघतेस, भाऊला जाऊन कितीसे दिवस झालेत गं. काकू म्हणाली, अगं बाळा, वडील वारल्यावर एका वर्षाच्या आत लग्नाचे कार्य उरकावे, अन्यथा नंतर 3 वर्ष कार्य करू नये अशी एक प्रथा गावात पाळली जाते. म्हणून वर्षाच्या आतच तुझे लग्न करण्यासाठी हा मुलगा पाहिलाय. तुझे लग्न झाले तर सगळे चांगले होईल. पोरगा स्वभावाने खूप चांगला व समजूतदार आहे, असे बोलून काकू लक्ष्मीला समजावत होती. लक्ष्मी म्हणाली, पण काकू इतकी घाई केली पाहिजे का? काकू म्हणाली, हो गं बाई, स्थळ चांगले आहे म्हणून तुला समजावते ना, आणि तूही आता 18 वर्षाची झालीयस की, मग काय हरकत आहे तुझी? नानू करत लक्ष्मी एकदाची मुलाला पाहायला तयार झाली. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले. बघाबघीचा कार्यक्रम पार पडला. पहिल्याच भेटीत सगळ्यांना मुलगी पसंत पडली. काकूने विचारले, काय मग पाहुणे, काय मत आहे तुमचे? त्यावर एवढी कष्टाळू व देखणी मुलगी पाहिल्यावर? पाहुणे बोलले, आम्हाला मुलगी पसंत आहे. तिकडून होकार आल्यावर काकू म्हणाली, काय गं, तुझं काय मत आहे? लक्ष्मी बोलली, मुलगा चांगला आहे, पण मी दादाला विचारते आधी, मग बघू काय करायचे ते. लक्ष्मीने दादाला बोलावून घेतले व सर्व माहिती काकू अन ती मिळून सांगितली. दादाने बाहेरून त्यांना मुलाची नीट चौकशी केली व तो आपल्या बहिणीसाठी योग्य आहे हे पटताच लग्नाला होकार दिला. दादाचा होकार येताच लग्नाच्या पुढच्या बोलणीला सुरुवात झाली व काही दिवसातच लक्ष्मीचे लग्नही पार पडले आणि लक्ष्मी सासरी जायला निघाली. जाताना ती राखीला पाठराखीण म्हणून सोबत घेऊन गेली, कारण राखीला एकटीलाच माहेरी ठेवणे लक्ष्मीला पटले नाही. सासरची मंडळी खूप चांगली होती. आता लक्ष्मीचा वनवास संपलेला होता. तिला सासू सासऱ्याच्या रूपात जणू आई वडीलच मिळाले होते. तिचा नवरा तर देवमाणूस होता. राखी एकटी पडेल म्हणून त्यांनी सर्वांनी एकमताने राखीला परत गावी न पाठवण्याचा निर्णय घेतला.
आता राखी पण लक्ष्मीच्या सासरीच राहू लागली. ती तिथे छान रुळली. घरच्यांनी तिला चांगले सांभाळले. जेव्हा ती वयात आली तेव्हा तिचे लग्न लावून देण्यात आले. राखीचे लग्न झाले तेव्हा लक्ष्मीने महत्त्वाची जबाबदारी पार पाडली म्हणून मोकळा श्वास घेतला. लक्ष्मीने आई वडिलांच्या माघारी त्यांच्या संसाराचे घरटे अगदी उत्कृष्टरित्या सावरलेले. तिच्या सर्व जबाबदाऱ्या व कर्तव्य तिने बालवयापासून पेललेल्या होत्या. काही वर्षानंतर गौरवचेही लग्न झाले. लक्ष्मी, राखी व गौरव हे तिघेही आता आपापल्या संसारात सुखी राहू लागले आणि आपल्या संसाराची घरटे फुलवण्यात रमून गेले. आजची कथा जर आवडली असेल तर चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.